Boomrang, लेखक Gaurav Patki, भाग पहिला. काय बघणार आहेस तू? मी 4-4 वेळा चेक केलंय. आज सकाळी प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आल्यावर तर माझ्या हातापायातलं त्राणच निघून गेलं. मीरा, मीरा तू शांत हो आधी. त्याशिवाय आपण कुठेही जायचं नाहीये. विक्रांत सर, अनाऊन्समेंट झालीये, टीम रेडी आहे सगळी. ग्रुप डान्सरची हेड रेश्मा जोरजोरात दार ठोठावत होती. सर, मीरा मॅडमचे मिस्टर आणि सासरे आलेत सर, प्रोग्राम सुरू करायला हवा. मीरा मॅडम दिसत नाहीये कुठं. मग शोध मीराला आणि सापडली की येऊन मला सांग, मी रेडी होतो तोपर्यंत. रेश्मा गेल्यावर विक्रांतने परत त्याचा मोर्चा माझ्याकडे वळवला. तो काय बोलणार हे मला माहीत होतं. वेगळं असं तरी काय बोलणार होता तो? माझा हात अजून थरथरत होता. मघापासून डोळ्यात पाणी साचून राहिलं होतं. त्याने माझा हात घट्ट धरला. तो आता इथे नसता तर कदाचित फुटून मेले असते मी, पण तो नसता तर मुळात हे सगळं घडलंच नसतं. मला त्याचाच राग यायला लागला. मला वाटतंय तू नको येऊस आता स्टेजवर. खूप प्रयत्न करूनही कधीतरी त्याच्या बोलण्यात न यायचाच. शुद्ध आणि स्पष्ट बोलायचा तो प्रयत्न करायचा, पण त्याचं असं अर्ध कच्चं असणं मला आवडलं होतं. त्यामुळे आता तो बोलल्यावर तशाही परिस्थितीत मला हसू आलं. मी का हसते हे त्याला कळलं. इतर वेळी कदाचित तो चिडला असता, माझ्याकडून मस्का मारून घेतला असता, पण आता तोही हसला. काहीही करून आपण हिला हसवू शकलो याचं त्याला समाधान वाटत होतं. एवढंच हवं होतं का मला त्यावेळी? असा एखादा क्षण जेव्हा सगळी उलथापालथ होत असताना हा मुलगा सोबत असला की आपण शांत असू शकणार आहोत असा विश्वास. माझा मूड जरा बरा झालाय हे बघितल्यावर त्याने मला आधी मिठी मारली. मघापासून मी त्याला अजिबात जवळ येऊ देत नव्हते, पण आता मला बरं वाटलं. इतकं की आत्ता या क्षणी या ठिकाणी सगळं कायमसाठी पॉज होऊन जावं असं, किंवा आजूबाजूचे सगळे मरून जावेत आणि फक्त आम्ही दोघं असावं, किंवा त्याच्या अगदी उलटं. पुन्हा दारावर थाप पडली. यावेळी ऑर्गनायझर स्वतः आला होता. आता विक्रांतला जायला हवं होतं. 2 मिनिटात आलो म्हणून त्यानं ऑर्गनायझरला हाकलला. आपण उद्या भेटू आणि शांतपणे बोलू. तू आजची रात्र नीट राहा, कुणाला समजायला नाही पाहिजे. मी मान डोलावली. मीही आता जरा शांत झाले होते. त्याची एंट्री उशिरा असायची. बाहेर कुणी नाहीये असं बघून मी गेले. आमचा डान्स सुरू झाला आणि हळूहळू माझा ताण कमी होऊ लागला. डान्समध्ये मला अशी जागा सापडली होती.
Sample complete. Ready to continue?